अशा प्रकारे आमच्या ड्रायव्हरना डिपो लिहिलेला आहे.
नात करते काय?
यावंच लागतं.
यावाच लागतंय.
हॉटेल भाग्यश्री.
हॉटेल भाग्यश्री नाही रे. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण आहे आळंदीमध्ये. आता आपण जाणार आहे आळंदीमध्ये ज्ञानेश्वर माऊली दर्शन घेण्यासाठी. सध्या आपण आळंदीमध्ये आहे. यांचे दोघं काय तर काय माहिती. मित्रांनो, आम्ही चाललोय आता दर्शनासाठी. अरे पाठी पुढं बी आहे.
भाऊला सबस्क्राईब करा, फॉलो करा.
बस भैया, फ्रीमध्ये तू आम्हाला प्रमोशन केलं म्हणून माझ्या अकाउंटवर. मित्रांनो, आपण आता आळंदीचं दर्शन झालेलं आहे आपल्या ज्ञानेश्वर माऊलीचं. हे आपण आता चाललो आहे बसकडे. इथून जाणार आहे आपण डायरेक्ट आता तुळापूरसाठी. पहिले एकदा नाश्ता होणार आहे. नाश्ता झाल्यानंतर आपण जाणार आहे तुळापूरला. तर आता शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. नात करते काय?
यावंच लागतं.
यावाच लागतंय.
हॉटेल भाग्यश्री.
हॉटेल भाग्यश्री नाही रे, शहाची सर.
मेचा डब्बा.
मी चढा भाई. बघा, आज आहे आम्हाला मिसळ पाव. नाद करा पण आमच्या शहाचा कुठं एक नंबर जेवण आहे. पोटभर खा, फक्त दोन दोन पाव मध्ये पोट भरलं पाहिजे. हा, दोन पाव खायची पण पोट भर खा.
पोटभर.
मित्रांनो, आम्ही आता चाललेलो आहे नाश्ता करण्यासाठी. आम्हाला दिलं होतं पाव, पण आम्हाला त्याचा काही पोट भरलेलं नाही.
पावात काही पोट दाबून खा म्हणे.
हा, दोन
दोन पाव
दोन दोन पाव दिले आम्हाला. ते म्हणले दाबून घ्या, आम्ही दाबून खाल्ले. आता आम्ही आले नाश्ता करण्यासाठी. समोसे खायचे नाही. आम्ही आता आलोय नाश्ता करण्यासाठी. बघा, आळंदीमध्ये आम्ही आज सध्या. मित्रांनो, आपण आता आत्ता नाश्ता केलेला आहे आणि आपण पुलाव खाल्लेला आहे, पोट भरलेला आहे आपलं. आता आपण आलोय चप्पल घेण्यासाठी. या ओमला चप्पल घ्यायची. भाऊ पितोय स्प्राईट. अख्खी स्प्राईट एकट्यानं आणली चाळीस वाली. हे बा, अख्खी स्प्राईट एकट्यानं आणली. मित्रांनो, आम्ही आता बसमध्ये आलेलो आहेत आणि आता जाणार आहे आम्ही डायरेक्ट तुळापूरसाठी.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला आवाज थोडा गुतलं गुतलं येत असेल तर आमचा
मित्रांनो, आपण आता जस्ट मध्ये आलेलो आहे तुळापूरसाठी. आपले गायडर्स सुरटकर सर हे आपल्याला गाईड करत चालणार आहेत.
करत आहे.
चला सर, तुम्हाला दाखीन मी दर्शन.
धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी,
जय. जय शिवाजी. मित्रांनो, आपण सध्या आता मधात आलेलो आहे, जिथं संभाजी महाराजांची समाधी आहे तिथे. हे बघा, खूप भारी मूर्ती आहे इथली. आता सगळे आलेले, पण ते बाहेर आहे सगळे आता. मित्रांनो, आपण आता चाललेलो आहे.
ओमकार माल
ते पार्सल कुठे? हे बघा, तयारी गियारी सगळी जोरदार आहेत, काही टेन्शन नाही. जर तुम्हाला कोणाला योगेशनला यायला पहा, योगेशनला यायला पाहत राहता तुम्ही.
मित्रांनो, आपला पांडुरंग गावंडे आपले ब्लॉग बघत आहे. भैया धन्यवाद, तुम्ही आमचे ब्लॉग बघत आहे, धन्यवाद. तुम्हाला ते बी दाखवतो, ते असं म्हणणं की मी ब्लॉगमध्ये दिसत नाही. तर मित्रांनो, आपल्या ज्या बस आहे त्या 50च्या वर पळत नाही, म्हणून आमचे ड्रायव्हर दमानं चालवतात, कारण रिक्स लई हो, रिक्स जास्त म्हणून दमानं चालवतात.
अशा प्रकारे आमच्या ड्रायव्हरना डिपो खाली लिहिलेला आहे. दे दनादन दे दनादन दे दनादन दन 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 दन.
तर मित्रांनो, आपण आता चाललेलो आहे सिंहगड कोंढाणागडला. आता आपण आपल्या फरारी लावलेल्या आहेत पार्किंगमध्ये आणि आपण चाललोय आता फॉर्च्युनरमध्ये. टाटाची फॉर्च्युनर मी तुम्हाला दाखवतो लगेच एका मिनिटात, राग न घेऊन दे फक्त. एक नंबर गाडी आहेत सगळ्या सगळ्या फॉर्च्युनर आहे.
फॉर्च्युनर आहे, फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर सगळे इकडे वय माहित आहे काय बाबा?
जाऊन सांगा जगाला, तोड नाही या वाघाला.
नाव आहे त्यांचं?
नाव आहे त्यांचं मुलगीर सर.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आपला आता गाड्यांचा ताफा निघलेला आहे डायरेक्ट सिंहगडवर जाण्यासाठी. गाड्यांचा ताफा आपले आपले ड्रायव्हर मामा, दादा आपलं नाव सांगा.
सतीश मुजुमले, कोंढणपूर.
हा, तर त्यांची गाडी आहेत, आपण त्यांच्या गाडीमध्ये चाललेलो आहे. मित्रांनो, शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. मित्रांनो, आपण वरती तोरणागडवर आलेलो. सर, कसं वाटलं आपले दोन शब्द सांगा. हो सर, दोन शब्द, कसं वाटलं वरती यायला?
फार भयानक घाट होता बाबा, खूप काळी धडधड धडधड करत होता.
आणि अचानक पिचकारीतून पाणी उडवलं वायपरच्या.
मित्रांनो, आम्ही आता वरती पोहोचलोय अर्ध्यामध्ये.
हे इकडलं हिरवगार जंगल बघा.
हे गंडा जंगल बघा, डोंगर बघा, पब्लिक बघा, सगळी जोमात. जेवला बसले आपल्या गेले चांदीच्या प्लेटी, चांदीच्या प्लेटी आपल्याला बघा. धपाटे, आज धपाटे खाण्यासाठी स्पेशली सगळे जेवायला बसलेले सगळे.
त्या हातात घेऊन बसले.
ते हातात घेऊन चांदीच्या प्लेटी का चमका द्या, का चमका द्या, दाखी रे चमकून, दाखी चमकून. भैया, ते चांदीच्या प्लेटी कशाला आणल्या? सोन्यात लागत होते आपल्याला.
अरे भाई, तो सबस्क्राईब 2000 वाढणार आजच.
ओय. आपण आता मधात आलेलो आहे. इथं आहे तानाजी मालुसरे यांची समाधी. इथं फोटो काढते मित्रांनो सगळे. इथं पण आहे. हा, इथं आहे तानाजी मालुसरे यांची समाधी. का घोडा ढवळ्या घोड्यावर बसलेला आहेत, ढवळ्या बागला बसलेला आहेत. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे कल्याण दरवाजाजवळ. हे बघा, यो आहे कल्याण दरवाजा. त्याला सारे दर्या आहे खाली.
मित्रांनो, आम्ही आता खाली आलेलो आहेत. या बघा, हे कसे बसले आहे आपले मित्रमंडळी. आम्ही आईस्क्रीम खाऊ लागलो. आईस्क्रीम दाखव रे. आमच्या आईस्क्रीमला पाहून ते जीभ चाटीत आहेत. ए इकडं हां ये दे येच. मित्रांनो, आपण आता आलेलो आहे देवला, तुकाराम महाराज समाधी इथं. आता सध्या आपण तिथं आलेलो आहे. मित्रांनो, हे आहे तुकाराम महाराजाचं घर. आपण आता इथं आलेलो आहे. हे आहे तुकाराम महाराजाचं घर, पूर्ण लाकडाचं घर आहे. आपण सध्या आलेलो आहे तिथं. वाडा इथं वाडा. मित्रांनो, सर्दी गाऱ्याचा हे बेत आहे ज्यूस. दादा दादा धन्यवाद बरं का. हां, एकदा बोट करा, लाईक लाईक करा, लाईक बोट करा. हा ओके, दुकान दाखीन मी तुमची. मित्रांनो, या ज्यूस प्यायला, रस प्यायला ये म्हटलं माय. मित्रांनो, आम्ही आता जेवण करण्यासाठी आलेलो आहे. येते आपल्याला वाढण्यासाठी, हे वाढत आहेत बालकृष्ण. मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच थांबूया. भेटूया पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. आमचा पांडुरंग आप्पा गावंडे, जेवण चालू आहे त्याचं पण आता.